लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हीच आमुची प्रार्थना.
शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर 2023, मिती भाद्रपद कृष्ण 7, शके 1945, सूर्योदय 6 वाजून 27 मिनिटांनी, सूर्यास्त 6 वाजून 18 मिनिटांनी. तापमान कमाल 32.4 अंश सेल्सिअस, किमान 19.3 अंश सेल्सिअस.
सुविचार: जे आपणास ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ.
विषय सन 1949 पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पुण्यातील खडकवासला येथे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या NDA इमारतीची कोनाशिला बसवण्यात आली.
माझ्याकडे बघू नको, शूटिंग चालली.
बातमी तारीख 5, महात्मा गांधी जयंती निमित्त.
अरे नीट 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 वाच. बातमी तारीख पुणे. नीट वाच, नीट वाच, नीट वाच. बातमी.
बातमी.
जवळ धर ना माईक.
बातमी.
पुणे.
पुणे, तारीख 5. महात्मा गांधी जयंती निमित्त जिल्ह्यातील भोर, वेल्हे, मुळशी, खेड, शिरूर, आंबेगाव, हवेली, जुन्नर या तालुक्यात स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
ओके, द्या, चला जागेवर.
अरे, इयत्ता तिसरी. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव प्रामाणिक लाकूड तोड्या. एका गावात एक प्रामाणिक लाकूड तोड्या राहत होता. एक दिवशी तो लाकूड तोडण्यासाठी नदीजवळ एक मोठे झाड होते तेथे गेला. झाड तोडत असताना त्याची कुऱ्हाड पाण्यात पडते आणि त्याच्याकडे एकच कुऱ्हाड असते. तो ती कुऱ्हाड गमावतो. नंतर तो नदीजवळ बसतो आणि रडू लागतो. नदीची देवी त्याचे रडणे ऐकते आणि त्याच्यासमोर प्रकट होते. म्हणते, का रे, का रडत आहेस तू? तो म्हणतो, तो आपल्या गमावलेल्या कुऱ्हाडीबद्दल सांगतो. देवी अदृश्य होते आणि परत येते. तिच्या हातात सोन्याची कुऱ्हाड असते. ती म्हणते, ही तुझी कुऱ्हाड आहे का? तो म्हणतो, नाही देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. देवी परत जाते आणि येते. ती म्हणते, तिच्या हातात चांदीची कुऱ्हाड असते. ती म्हणते, ही तुझी कुऱ्हाड आहे का? तो म्हणतो, नाही देवी, ही देखील माझी कुऱ्हाड नाही. देवी परत येते. तिच्या हातात लोखंडाची कुऱ्हाड असते. ती म्हणते, ही तुझी कुऱ्हाड आहे का? तो म्हणतो, होय देवी, हीच माझी कुऱ्हाड आहे. देवी म्हणते, मला तुझा प्रामाणिकपणा आवडला. या तिन्ही कुऱ्हाड तुलाच ठेव. माझ्या मुला, प्रामाणिकपणा हाच मोठे बक्षीस मिळवून देतो. तात्पर्य, नेहमी खरे बोलावे.
छान.
मी तुम्हाला काही इंग्रजी शब्दार्थ सांगणार आहे. School name SCHOOL school शाळा. NOTEBOOK notebook वही. BOOK book पुस्तक. PEN pen.
पुढचं कोण आहे?
PENCIL pencil pencil. BAG bag. BLACK black.
अरे रस्ता द्या.
BOARD blackboard फळा.
गुड. हा, मोठ्याने बोला. हा.
पेट ॲनिमल्स पाळीव प्राणी. COW cow guy. OX ox बैल. BUFFALO buffalo. HORSE horse घोडा. DONKEY donkey गाढव. CAMEL camel उंट. DOG dog कुत्रा. CAT cat, CAT cat मांजर. PIG pig डुक्कर. SHEEP sheep मेंढी. GOAT goat, GOAT goat शेळी बकरी. RAM ram एडका. YAK yak yak. MONKEY monkey माकड.
छान छान.
Colours name.
मस्त.
RED red लाल. BLUE blue निळा. YELLOW yellow पिवळा. GREEN green हिरवा. VIOLET violet जांभळा. ORANGE orange नारंगी. PINK pink गुलाबी. BROWN brown तपकिरी. BLACK black काळा. WHITE white पांढरा.
Good good. मोठ्याने सांग. जवळ धर, जवळ धर, जवळ धर. हा.
मंथ महिने. JANUARY जानेवारी. FEBRUARY February. MARCH March. APRIL April. MAY May. JUNE June. JULY July July. AUGUST August. SEPTEMBER September. OCTOMBER October. NOVEMBER November. DECEMBER December.
वा, बहुत अच्छा.
नाही नाही.
Flower फुले. R A R A S T E R. Aster aster. L I L L I L Y. Lily lily. R O S E rose gulab.
Good.
Snake.
जवळ धर.
HEAD head डोके. EAR year कान. EYE I डोळे. ARM arm बाहू. HAND hand हात. FOOT foot पाय. HEEL heel टाच. LIP lip ओठ. TEETH teeth दात. NECK neck मान.
ओके.
APPLE सफरचंद. FIG fig अंजीर. LIME lime लिंबू.
मँगो, मँगो राहिला ना.
MANGO mango आंबा.
हो, ओके, दे, चल दे मागे जा नंतर.
Days दिवस. SUNDAY Sunday. MONDAY Monday. THURSDAY Tuesday मंगळवार. WEDDES
NESDAY.
N D NDASEY.
NESDAY. Wednesday.
Wednesday बुधवार. THURSDAY Thursday गुरुवार. F I
FR.
FRIDAY Friday शुक्रवार. SAIDAY
SAT. बरं, ठीक आहे, जाऊ दे, चल.
सॅटरडे शनिवार.
Okay, last. नाही, नको नको, आता बस. म्हणणार आहे का? म्हणायचं का? बरं, चल, तुला म्हणायचं आहे काय? म्हणा 10 12.
NET net जाळी. CUP cup cup. GUN gun बंदूक. SUN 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 सूर्य. MOON moon चंद्र.
P P P E P A N pan तवा. P P A N pan तवा.
ओके, चला. एक साथ पसंत सिटी म्हणा डायरेक्ट.
एक साथ पसायदान.